हॅलो, नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत 10 ते 15 मिनटात अगदी छान झटपट पोटभरीचा होणारा नाश्ता. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. तर इथे मी 2 वाटी घेतलेलं आहे. तुम्ही किती प्रमाणात बनवताय त्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे घेऊ शकता. इथे 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी अर्धी वाटी रवा घेतला आहे. अर्धी वाटी रवा घेतल्या, त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतलं आहे, तर त्यासाठी अर्धी वाटीने गव्हाचं पीठसुद्धा इथे मी घेतलेलं आहे. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित पिठामध्ये मीठ घातलं ना, व्यवस्थित सगळे पीठ आणि मीठ हे दोन्हीही सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर इथे आवश्यकतेनुसार तुम्ही इथे पाणी टाकून घ्या आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. एकदम अजिबात याच्यामध्ये गोळे वगैरे राहिले नाही पाहिजे. असं सैलसर सगळं बॅटर तयार झालं पाहिजे. हे थोडंसं घट्ट आहे, अजून आपल्याला पातळ पाहिजे, त्यासाठी अजून यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर याची अशी कन्सिस्टन्सी आहे, तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आपल्याला लागणारच आहे. तर आता इतपत पाणी मी घातलेलं आहे, अशी कन्सिस्टन्सी याची ठेवलेली आहे. त्यानंतर इथे कांदा, टोमॅटो मी आधीच कट करून ठेवला होता. एक मोठा कांदा, एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर हळद पावडर अर्धा चमचा, लाल तिखट 1 चम्मच आणि हे 3 ते 4 इथे हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला कमी जास्त तुम्ही इथे पदार्थ करू शकता. अजून तुम्हाला इथे कुठल्या हिरव्या भाज्या घालायच्या असतील, शिमला मिरची, गाजर वगैरे तुम्ही अजून यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला हवे ते जिन्नस यामध्ये घालू शकता. तिखट प्रमाणात तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर हे सगळं बॅटर असं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. सगळं अजिबात याच्यामध्ये गुटुळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. इथे छान तवा गरम करून घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर तेल लावून झालं ना, हे छान असं बॅटर ना याच्यावरती पसरून द्यायचं. हे डोसे ना अगदी छान होतात, अगदी 10 मिनिटामध्ये होतात. पोटभरीचा नाश्ता आपला 10 मिनिटामध्ये ना तयार होतो. अगदी सगळे आवडीने खातील असा हा नाश्ता तयार होणारा आहे. अगदी घाईच्या वेळेलासुद्धा असं तव्यावरती टाकलं ना, 2 मिनटासाठी याला असंच मीडियम गॅसवरती सोडून द्यायचं. त्यानंतर पलटी करून घ्यायचं. पलटी करून झाल्याच्यानंतर दोन्ही साईडनी व्यवस्थित खरपूस 5 मिनटं साधारणतः एका धिरड्यासाठी वेळ लागतो. दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेतलं ना, अगदी तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर कशाबरोबरही अगदी आवडीने खाऊ शकता. अगदी 10 मिनटात हा तयार होणारा नाश्ता आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you so much. Bye.